मानवसेवात पार पडला अनाथांची माय ललिताताई नवसागर यांचा वाढदिवस सोहळा. नाशिक. अवघ्या महाराष्ट्रात ज्यांचे कार्य गाजत आहे अशा अनाथांची माय, निराधारांचा आधार, मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रमांच्या संचालिका सौ ललिताताई टी नवसागर मॅडम यांचा वाढदिवस मानवसेवातील ज्येष्ठ नागरिक व वयोवृद्धांच्या कृपा आशीर्वादात धूमधडाक्यात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात विविध हिंदी, मराठी गझल मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रमाचे संचालक श्रीमान TL Navsagar sir, Shri Madhukarji Nathe, Vijayji Ingale sir, Satyabhamatai Walwante यांनी वयोवृद्धांचे मन पसंतीचे गाणे गाऊन वयोवृद्धांना प्रफुल्लित केले. त्यानंतर तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस सौ ममताताई रवींद्र जयस्वाल व संचालिका सौ ललिता टी नवसागर मॅडम यांनी पुष्प अर्पण केले व त्यानंतर मानवसेवातील ज्येष्ठ नागरिक व वयोवृद्धांनी सौ ललिताताई नवसागर मॅडम यांना ओवाळून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व नंतर केक कापून वाढदिवस संपन्न करण्यात आला. वाढदिवसानिमित्त प्रमुख उपस्थिती असलेले श्रीमान विनोदजी नाठे साहेब, ॲडव्होकेट मधुकरराव नाठे सर, विजयजी इंगळे सर, श्रीमान ज्ञानेश्वर नवसागर, श्रीमान सोमनाथ महाले, श्रीमान भाऊराव वानखेडे, श्रीमान सुभाषजी सावंत, मनोजजी महाले आदी मान्यवर उपस्थित होते. वयोवृद्धांनी व प्रमुख उपस्थितीत असलेल्या सर्व पाहुण्यांनी अनाथांची माय सौ ललिता नवसागर मॅडम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करते. इथं बसलेल्यांना जय भीम करते. ललिताताईची खरोखरच रमाबाईने जेव्हा बांगड्या दिल्या वस्त्रघरात, तेव्हा रमाबाई बाबासाहेब नव्हते. रमाबाईनं खूप कार्य केलं. तशी ललिताताई कार्य करते, कोणाच्या सुखादुखात धावून जाते आणि उरलेलं कार्य बाबासाहेबांनी त्याच्यावर सोपलेलं आहे. हे मानवसेवा केंद्राचे संचालक ललिताताईला खूप खूप शुभ आशीर्वाद देते आणि इथंच थांबते. जय भीम, जय भीम.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मी अभिवादन करते आणि ललिताताईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. तसेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, सावित्री, रमाई हे राष्ट्रमाता जिजाऊ, तू नांद आमच्या घराघरात, आदर्श घेऊ तुझा या काळजात, आदर्श घेऊ तुझा या काळजात, तुला स्तोत्राने आरतीत गाऊ, हे राष्ट्रमाता आई जिजाऊ. तसाच ललिताताईनं आदर्श घेतलेला आहे आणि हे कार्य पुढं घेऊन चाललेले आहे. तर आपणही तसाच आचरणात आणायला पाहिजे आणि मला तरी वाटतं का हे आचरणामध्ये या ताईनं आणलेलं आहे आणि हे त्यांचं महान कार्य असंच त्यांनी पुढे चालू ठेवावं आणि वाळवंटे परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
खरं तर आता मी बघतोय गेली 2-3 तासापासून सगळे इथं मस्त गाण्यांचा आनंद घेत आहेत आणि इतकं सगळे वृद्ध तन मन एकदम असं तल्लीन होऊन या कार्यक्रमामध्ये अक्षरशः इथं जी मनोरुग्ण म्हणून जी मुलगी इथं आली लक्ष्मी, मी तिला जेव्हा मागे पाहिलं म्हणजे धड ती अंगावर कपडे ठेवत नव्हती, इतकी भयान अवस्था तिची. आणि आज ती इथं स्वतः गाणे म्हटली आणि इथं आनंदाने नाचत होती. हा खरा यांचा कार्याचा आपण एक भाग म्हणावा लागेल, असं एक सुंदर कार्य आहे. आणि ताई, आता तुम्ही कधी तुमचं दुःख शेअर करत नाही, परंतु जेव्हा मागे एकदा बोलण्यातनं मला त्यांचा थोडासा इतिहास जाणून घ्यायची संधी मिळाली, तर त्या स्वतः म्हणजे सर्व असून ज्यावेळेस आपण एखाद्या अनाथासारखं जीवन जगतो ना, जेव्हा आपल्याला त्रास होतो, दुःख होतं, आणि खरं तर मी असं म्हणेन की जेव्हा सोनं जाळातनं जातं तेव्हाच त्याला आपण 24 कॅरेटचा हा करार देत असतो. लक्षात घ्या, म्हणजे जेव्हा छेनीचे हातोड्याचे घाव दगड सहन करतो ना, त्यावेळेस त्याला एक मूर्ती तयार होते, मग त्याला पूजलं जात आहे. तसं हिरा असतो हिरा, त्याला जेव्हा आपण त्याला त्याचा आकार देतो आणि तो जेव्हा असाही अशा वेदना तो सहन करतो, जो दुभंगतो त्याला दगड म्हटलं जातं. आणि जो आपल्यामध्ये आणि तुकाराम नवसागर त्यांच्या संकल्पनेमधून हा वृद्धाश्रम उभा राहिला आणि तो प्रत्यक्षात आणि इथं चालवण्याचं काम आमच्या ताई करताय. या ताईंचं काम म्हणजे इतकं सुंदर आहे ना, म्हणजे आपण बघा, नेहमी मी सांगत असतो की एखाद्या मुलाचा आपल्याला मायबाप होता येतं, परंतु वृद्धांचा मुलगा होता येत नाही. आज त्या एवढ्या इथं ह्या वृद्धांचा माय झाल्या, त्यांच्या लेक झाल्या, त्यांची सून, त्यांची मुलगी, प्रत्येक नात्याचं सुख आज ते या 100 वृद्धांना देत आहे. आणि हे सगळं चिमणीवाणी कुठून इकडून तिकडून चिवचिव करत दाणा आणायचा आहे आणि ह्या वृद्धांच्या मुखात घालायचं आहे. हे वाटतं तेवढं सोपं काम नाही आहे, खूप मोठं काम ताई करताय. आणि
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.